दर महिन्यातून एकदा शनी, चंद्र, राहू आणि नेपच्यून यांची युती आता होण्यास सुरुवात झालेली आहे. मागील 1.5 वर्षाचा जर आपण आढावा घेतला तर त्या 1.5 वर्षामध्ये चंद्र हा शनी आणि राहू यांच्यामधून महिन्यातून एकदा तरी गोचर करत होता. पण आताची परिस्थिती वेगळी आहे. शनी पुढं सरकत आहे, राहू मागं सरकत आहे आणि दोघांची युती जी आहे ती होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि जेव्हा हा चंद्र शनी आणि राहू ह्या दोघांच्या मध्ये असतो त्यावेळेस त्याला वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये पापकर्तरी योग असं म्हटलं गेलेलं आहे. आणि त्याचबरोबर ह्या तिन्ही ग्रहांच्या युतीला दुजोरा देण्यासाठी तिथं नेपच्यून सुद्धा आता आहे. याचे जे परिणाम आहेत हे मेदनीय ज्योतिषशास्त्रात प्रगल्भतेने आपणास दिसून येणार आहेत. 12ही राशींच्या लोकांवरती तितक्याच तीव्रतेने परिणाम करणार आहेत. कारण की मित्रांनो, चंद्र हा मनाचा कारक आहे. जसा तो राशी नक्षत्र बदलत जातो त्याप्रमाणे समाजातील लोकांच्या मनावरही तो प्रभाव टाकतो. जरी त्याच्या पत्रिकेमध्ये योग चांगले असतील, त्याला इतर ग्रहांचे गोचर चांगले असते, तरी या युतीचा थोडा ना थोडा तरी प्रभाव का असणं त्या व्यक्तीच्या मनावरती आणि आयुष्यावरती हा नक्कीच पडणार आहे. त्यामुळे ही युती आज आपण चर्चेसाठी घेतलेली आहे. पुढे जाण्यासाठी अजूनही सांगतो की हा प्रभाव जो आहे तो पुढं 1.5 वर्षही चालत राहील. कारण की पुढं शनी सरकेल मीन राशीत, राहू येईल मागे कुंभ राशीत. फक्त काय होईल, आधी शनी मागे होता तो आता चंद्राच्या पुढे असेल आणि राहू पुढे होता तो चंद्राच्या मागे असेल. म्हणजे पूर्वी शनी आणि राहू यांच्यामध्ये चंद्र होता, आता फक्त आरसा पलटलेला आहे. आता राहू आणि शनी यांच्यामध्ये चंद्र असणार आहे. त्यामुळे पापकर्तरी योगाचे जे गुणधर्म आहेत याच्यामध्ये तीव्रतेने वाढ होणार आहे. तर वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये ह्या तीन ग्रहांचं कारकत्व काय आहे, ह्या तीन ग्रहांची मिळून संमिश्र फळ प्रत्येक राशींवरती काय असू शकते. चंद्र हा मनाचा कारक आहे, भावनेचा कारक आहे, अंतःकरणातून येणाऱ्या प्रेरणेचा सुद्धा चंद्रच कारक आहे. त्याच्यावरती शनीचा कठोर प्रभाव, राहूचा भावनात्मक दृष्टिकोन आणि नेपच्यूनची गूढता या शक्तींचा परिणाम येत असेल तर समाजावर आणि व्यक्तींवरती मोठ्या प्रमाणात मानसिक, आर्थिक आणि सामाजिक बदल घडण्याची शक्यता वाढत असते. आणि हे विश्लेषण करताना आपण मित्रांनो वैदिक ज्योतिषशास्त्रामधील काही श्लोकांचा संदर्भ घेऊया, त्यामुळे आपल्याला त्याचे महत्त्व अधिक स्पष्ट होईल. तर चंद्र आणि त्याचा परिणाम काय आहे आपल्या सर्वांना माहीत आहे. चंद्र हा मन, जल आणि भावनांचा कारक आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये चंद्राचे मित्रांनो अशा प्रकारे वर्णन केले आहे की चंद्रमा मनसो जातः, हे ऋग्वेदामधली ओवी आहे मित्रांनो, त्या ऋग्वेदामधली ऋचा असं म्हणतात. याचा अर्थ असा आहे की चंद्र मनाचा स्वामी आहे. चंद्रावर जर शनी आणि राहूचा प्रभाव असेल तर व्यक्तीचे मन हे अस्थिर होते. किंबहुना ही जर युती एखाद्या व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये असेल तर व्यक्ती ही नेहमी निर्णय घेताना गोंधळलेलीच असते. त्याच्या निर्णय क्षमतेवरती परिणाम हा झालेलाच असतो आणि हे जन्मतःच ते त्या प्रकारचे एक डिझाईन मनाचं तो घेऊन जन्मलेला असतो. मानसिक गोंधळ आणि समाजामध्ये याचा काय परिणाम होऊ शकतो? लोकांमध्ये तणाव आणि गोंधळ आणि नकारात्मकता वाढत असते. व्यक्तींची भावनिक स्थिरता जी आहे ही कमी होताना आपणास दिसून येईल. तुम्ही आजूबाजूला बघू शकता, आपल्या मित्रांमध्ये सुद्धा भावनिक स्थिरता कमी झालेली असते, नात्यांमधली विश्वासार्हता सुद्धा कमी झालेली असते आणि अशातूनच मग समाजामध्ये मित्रांनो अस्थिरता निर्माण होऊ शकते. त्यामुळे काय होतं, कुटुंबातील किंवा समाजातील जी एक विश्वासार्हतेची साखळी असते की नाही ती कमकुवत होताना आपणास दिसू शकते. म्हणून मी नेहमी सांगत असतो की एखादा ग्रह जेव्हा वक्री होतो, युती करतो, राशी बदलतो, तो सर्वप्रथम अनेक लोकांच्या मनावरती परिणाम करत असतो. शनीबद्दल जर आपण विचार केला मित्रांनो तर शनी हा कर्मप्रधान आहे. दीर्घकालीन शिक्षेचा तो ग्रह मानला जातो, कठोर मानला जातो आणि व्यक्तीला एक प्रकारचं भावनिक जडत्व देतो. शनिश्चरः कर्मफलदाता नित्यम हे बृहत पाराशरी होराशास्त्रामध्ये मित्रांनो सांगितलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की शनी हा नेहमीच आपल्या कर्माची फळे वितरण करणारा आहे. म्हणजे तो स्वतःहून काही तुम्हाला फळ देत नाही, जे तुम्ही केलेले आहे तेच तुमच्यापर्यंत आणून तो तुम्हाला देत असतो. हे शनीचे वेगळे अशी कुठली शिक्षा किंवा त्रास असा काही नाहीये, जे आपण करतो तेच तुमच्यापर्यंत येईल. त्यामुळे श्रीकृष्णांनी पण असंच सांगितलं की कर्मण्येव अधिकारस्ते माम फलेषु कदाचन, आणि तेच काम शनी करत आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो ह्याचा राजकीय आणि सामाजिक परिणाम काय होतो आपण बघूया. लोकांमध्ये एका गटाचे दुसऱ्या गटाशी मतभेद होण्यास सुरुवात होतात, कारण की ही होती गोंधळ आणि गैरसमजच तयार करणारी आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आर्थिक मंदीची शक्यता पण तितकीच वाढलेली दिसून येते. जगामध्ये सध्या अर्थव्यवस्थेचे जे काही आकडे तुमच्या समोर येत असतील ते एक प्रकारचे मॅन्युप्युलेटेड असतील, भ्रम तयार करणारे असतील. प्रत्यक्षात तेवढी अर्थव्यवस्था कुठल्याही देशाची स्ट्रॉंग नाहीये आणि ते तुम्हाला भविष्यात दिसूनच येईल. कारण की हे जेव्हा आकडे येतात त्यावेळेस मी बघत असतो की शुक्ल पक्षातली नवमी ही चालू असते, त्यावेळेस चंद्र, राहू, शनी, नेपच्यून यांची युती झालेली असते ती, आणि हे भ्रम तयार करणारेच आकडे आहेत. तुम्हाला ते भविष्यामध्ये दिसून येईल. तुम्ही ह्याचं ज्वलंत उदाहरण पाहिलं आहे की मागच्या 1.5 महिन्यामध्ये सोन्याचे भाव अगदी पत्त्याच्या बंगल्यासारखे कोसळताना आपणास दिसून आले. ह्या युतीमध्ये राहूचा जर आपण विचार केला तर तो छायाग्रह आहे, जो गूढता, भ्रम आणि आकांक्षा वाढवतो, महत्वाकांक्षा सुद्धा वाढवतो.
चंद्रासोबत राहू असेल तर 100% मानसिक गोंधळ होणारच आहे आणि व्यक्ती ही दिशाहीन तर होणारच आहे. राहुर बंधू ही सूक्ष्मदृष्टी ही, तर कल्पद्रुम ज्योतिषामध्ये ही ओवी दिलेली आहे. याचा अर्थ असा आहे की राहूचा पण परिणाम जो आहे तो सूक्ष्म आणि तीव्र आहे. तो तीव्रतेने परिणाम करणारा ग्रह असा आहे की तो भ्रम इतक्या खोलापर्यंत व्यक्तीला रुजवतो की सत्य आणि असत्य ह्यामधला फरक समजून घेण्याची क्षमता कमी होते व्यक्तीची. व्यक्ती हुशार असतात ना, सत्य आणि असत्यामधला फरक समजतो, पण ते समजण्याची जर क्षमता शोषून घेतली गेली तर व्यक्तीमध्ये नेमका गोंधळ कशाचा होतोय हे त्याला सुद्धा कळत नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, ह्याच गोष्टीमुळे अनेक अफवा ज्या आहेत त्या समाजामध्ये पसरल्या जातात आणि त्यामुळे समाजातली जी एकात्मता आहे ही कमकुवत होत असते. एकी जी आहे एक प्रकारची ती सुद्धा कमी झालेली आपणास दिसून येते आणि अगदी विचित्र ज्या विचित्र अशा घटना घडतात. काही घटनांमध्ये खालच्या पातळीवर जाऊन सुद्धा व्यक्तीची फसवणूक होते आणि त्या व्यक्तीला त्याबद्दल मग अनेकदा नैराश्येतूनही जावं लागू शकते. त्याच्यानंतर मित्रांनो, नेपच्यूनचा जर प्रभाव आपण विचारात घेतला तर आधुनिक ज्योतिषशास्त्रात नेपच्यून जो आहे तो अंतर्ज्ञान किंवा स्फूर्ती देणारा ग्रह आहे. तो एक प्रकारचा बूस्ट आहे इतर ग्रहांच्या युतीसाठी. इथं शनी राहू यांची युती आहे, चंद्राची युती आहे आणि त्याच्याबरोबर नेपच्यून जोडला गेला आहे, त्यामुळे त्यांचे कारकत्वांमध्ये एक प्रकारची प्रगल्भता वाढ तो नेपच्यून देत असतो. म्हणजे आपण म्हणतो ना की एखाद्या ठिकाणी ज्योत पेटलेली आहे, त्याच्यामध्ये अजून तुम्ही तेल टाकलं तर ते अजून जास्त काळ ती ज्योत पेटून राहते, तसं हे नेपच्यूनचं काम आहे. तर प्रेरणा देणारा ग्रह आहे, स्फुरता देणारा ग्रह आहे. त्यामुळे नेपच्यूनचा प्रभाव जो आहे तो शनी आणि राहू आणि चंद्र यांच्या कारकत्वांना तो अजून दुजोरा देतो. ह्या गोष्टीमुळे काय होतं मित्रांनो, ज्यांच्या पत्रिकेत जन्मतः शनी राहू किंवा चंद्र शनी अशी युती आहे की नाही, ही लोक अध्यात्माकडे वळतात. अध्यात्माकडे वळतात म्हणजे ह्याचा अर्थ असा नाही की ते देवधर्म ह्या गोष्टींचा अवलंब करतील. काही लोक ध्यानधारणा करतात, काही लोक दान धर्म भरपूर करतात आणि मनशांतीच्या शोधामध्ये ते त्यांचा मार्ग पत्करायला सुरुवात करतात. तर असंही एक प्रकारचं अध्यात्म असतं की जिथं देवधर्माचा संबंध नसतो, पण तिथं स्वतःला ओळखण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्यांचा ते अवलंबन करत असतात. तर ही एक प्रकारची प्रेरणा जो आहे तो नेपच्यून ह्या शनी चंद्र राहू ह्या तिन्ही ग्रहांना देतो आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, जर मेदिनी ज्योतिषशास्त्रामध्ये आपण अजून थोडासा वेगळ्या पद्धतीने विचार केला, गंमत तुम्हाला सांगतो मित्रांनो, जे कोण अर्थतज्ञ आहेत किंवा जे काही शेअर बाजाराचे तज्ज्ञ लोक आहेत ते सुद्धा एका गोंधळात आहेत की नक्की शेअर बाजार वाढतोय का पडतो आहे. त्यामुळे इथं काय होतंय, अनपेक्षित चढ उतार जी आहे ती सारखी शेअर बाजारामध्ये सुरू आहे. सोन्या चांदीच्या व्यापारांमध्ये सुद्धा मित्रांनो गोंधळ तयार झालेला आहे. एक प्रकारचा जो वर्ग आहे जो गुंतवणुकीला प्राधान्य देतो तो सुद्धा एक प्रकारच्या गोंधळामध्ये अडकलेला आहे की त्यालाही समजत नाही की नक्की जागतिक अर्थव्यवस्था जी आहे ती वाढलेली आहे का पडलेली आहे? आणि हेच कारण आहे की इथं शनी, चंद्र, राहू, नेपच्यून जे आहेत हे मॅन्युप्युलेटेड आकडे तयार करत आहेत, भ्रमिक आकडे तयार करत आहेत, ज्यांची विश्वासार्हता अजिबात नाही आणि ते तुम्हाला येणाऱ्या काळात दिसूनच येईल. मित्रांनो, पुढे नेपच्यूनचा प्रभाव जो आहे तो एक प्रकारची गूढता तयार करत असतो, षडयंत्र तयार करतो, कारण की तो शनी आणि राहूंना दुजोरा देणार आहे. इथं नेपच्यूनचं असं वेगळं काम नाही. मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं की नेपच्यून जो आहे तो ह्या ग्रहांच्या कारकत्वांमध्ये प्रगल्भता आणतोय आणि शनी राहू हे जेव्हा एकत्र येतात त्यावेळेस व्यक्तीला एका षडयंत्रात अडकवतात आणि तो कसा कसा आत अडकत जातो याची सुद्धा त्या व्यक्तीला कल्पना होत नाही आणि हे बऱ्याच व्यक्तींबरोबर होणार आहे. हे मी 12 राशीचं भविष्य सांगत नाही, हे सगळ्यांसाठीच सांगत आहे. ह्या प्रभावामुळे व्यक्तीला काय होतं मित्रांनो, दीर्घकालीन कुठल्या ना कुठल्या तरी अडचणीला तोंड द्यावं लागू शकतं. त्यामुळे तिथं तुम्ही पूर्णपणे सावध राहणं गरजेचं आहे, कारण की हे पुढे 1.5 वर्ष अजून चालत राहणार आहे. आता हे शनी, राहू आणि चंद्र ह्या तिघांचा जर आपण कारकत्वाचा विचार केला आणि एका निष्कर्षावर जर पोचायचं असेल तर आपण काही संस्कृत श्लोकांचा संदर्भ घेऊया मित्रांनो. त्याच्यामध्ये चंद्राच्या स्थितीचं वर्णन कसं केलेलं आहे, चंद्राणाम अधिपो मासो ग्रहाणाम चंद्राम स्मृतः, हे बृहत जातकममध्ये दिलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की चंद्रग्रह हा नक्षत्रांचा राजा आहे. शनिर मंद गतीर बाल्ये दुःख फलदायकम, हे बृहस्पती संहितामध्ये दिलेलं आहे. याचा अर्थ असा आहे मित्रांनो की शनीच्या धीम्या गतीमुळे त्याचा परिणाम दीर्घकालीन आणि कठोर राहतो. त्याच्यानंतर ग्रंथांमध्ये राहूला गूढतेचे स्वरूप दिलेलं आहे. राहुर नीतिगतो भयंकरः, कल्पद्रुपम ज्योतिष या ग्रंथामध्ये हे राहूचं वर्णन आहे. याचा अर्थ असा आहे मित्रांनो की राहूची गूढता लोकांमध्ये भीती आणि गोंधळ निर्माण करत असते. मग ह्या तिन्ही कारकत्वांचा, राहू, चंद्र आणि शनी यांचा जर आपण विचार केला तर सारांश काय असू शकतो मित्रांनो? चंद्र, शनी, राहू आणि नेपच्यून यांच्या प्रभावाखाली समाजामध्ये गोंधळ, अस्थिरता आणि अनिश्चितता वाढत असते. वैदिक ज्योतिषशास्त्रातील श्लोक आणि सिद्धांत हेच सांगतात मित्रांनो की ह्या प्रभावांचे परिणाम व्यक्तीच्या सामाजिक, मानसिक आणि आर्थिक ह्या क्षेत्रांवरती दीर्घकालीन राहतात. या ग्रहयोगामुळे मित्रांनो समाजामध्ये ताणतणावाची परिस्थिती निर्माण होऊन नवनिर्मितीसाठी प्रेरणा मिळत असते. परंतु यासाठी मित्रांनो नेहमी संयम, समज आणि सामूहिक विचारांची गरज आहे. इथं स्वतःचं खरं करून चालणार नाही. आणि वैयक्तिक मला असं वाटतं मित्रांनो की असे जे योग असतात यांचा प्रभावाचा योग्य आकलन करून आपण समाजाला दिशा देणे हीच मला वाटतं ज्योतिषशास्त्राची खरी भूमिका आहे, किंबहुना ज्योतिष वर्तवणाऱ्याची ही भूमिका असू शकते. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.